कुसळी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली. बदनापूर प्रतिनिधी. तालुक्यातील कुसळी येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून सर्व ग्रामस्थांच्या वतीने आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी पत्रकार कैलास वैद्य, रवींद्र मगरे, विलास वैद्य, भाऊसाहेब मगरे, चंद्रकांत कुंडकर, कृष्णा मगरे, ज्ञानेश्वर मगरे, गौतम काकडे, अनिल मगरे, सुमनबाई मगरे यांच्यासह महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती.
त्यांच्यासाठी दोन शब्द. टपून बसला होता काळ कसा महापुरुषांवरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती. प्रगतीचे हे युगे दिनांची गुपित मागे सारती, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योती मावळली. अशा या महामानवास विनम्र अभिवादन.